जिल्हा उपनिबंधक यांना हटवण्यासह इतर प्रलंबित मागण्यांसंदर्भात धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेनं मोर्चा काढलाय. डीडीआर हटवाच्या घोषणा देत मोर्चा मार्गस्थ झाला. कृषी उत्पन्न बाजार समितीपासून निघालेल्या मोर्चामध्ये शेकडो हमाल कामगार सहभागी झाले होते. पणन संचालकांच्या परिपत्रकानुसार मजुरी वाढ करण्यात यावी, अन्यथा बाजार समिती बंद करू असा इशारा संघटनेनं प्रशासनाला दिला. यावेळी मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. जिल्ह्यातील सर्वच बाजार समितीमध्ये माथाडी कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. जिल्ह्यातील खासगी बाजार समितीमधील काम हमाल कामगारांना मिळालं पाहिजे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडील मजुरी वाढ पणन संचालकांच्या परिपत्रकाप्रमाणे झाली पाहिजे. यांसह विविध मागण्यांसंदर्भात धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. याप्रसंगी धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर, योगेश त्रिभुवन, भागवत चितळकर, हेमंत मदाने, रजसिंग गिरासे, चंद्रकांत धात्रक, मनोज कोळेकर यांच्यासह हमाल कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे जिल्ह्यातील हमाल, मापडी, महिला कामगार यांनी या ठिकाणी आज मोर्चा आयोजित केलेला आहे. तरी हा मोर्चा आमच्या विविध मागण्या करताना आम्ही हा मोर्चा आयोजित केलेला आहे. तरी शेतकऱ्याकडची आमची हमाली वाढली पाहिजे, ही एक आमची प्रमुख मागणी आहे. परत धान्य गोडाऊनमध्ये जे बाहेर काम जात आहे ते काम आमच्या हमालाला भेटलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की खाजगी बाजार झाले त्या ठिकाणी माथाडी कायदा लागला पाहिजे, ह्या अशी आमच्या प्रमुख मागण्या आहे. तर या मागण्या जर कधी आमच्या लवकर मागण्या नाही झाल्या तर आम्हाला पुढचं आंदोलन आणखी करू. आता आज आमचा हा मोर्चा मार्केट यार्डापासून सुरू झालेला आहे आणि ह्या मोर्चामध्ये आम्ही ह्या डीडीआरचा करायचा काय, खाली डोकं वर पाय, डीडीआर हटाव या अशी आम्ही 20 मागण्या केलेली आहे. कारण का डीडीआर आम्हाला खात्री आणि शंका आहे, हा डीडीआर व्यापाऱ्याला मिळून गेलेला आहे अशी आमच्या हमाल लोकांची खात्री आहे. आम्ही इतक्या दिवसापासून पडतो, कोर्टाचा निकाल असून देखील हा डीडीआर ईडी घालतो आणि आम्हाला न्याय देत नाही, म्हणून आमची ही अशी एक मागणी.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dhule.